सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, मी गीता सोळंके. SP news मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात फास्ट न्यूज. सुरुवातीला बातमी आहे सुवर्ण क्षणाची. कालपासून पंढरपुरातील सोने आणि हिऱ्याचे दागिने घालणाऱ्या हौशी लोकांसाठी बारामतीचे चंदूकाका सराफ यांनी महावीर नगर येथील डॉक्टर फडे नर्सिंग होम येथे भव्य विक्री आणि प्रदर्शन सुरू केले. यासाठी पंढरपुरातील लोकांनी हे प्रदर्शन पाहण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. काळा मारुती ते विठ्ठल मंदिर या मार्गावरील मास्टर प्लान मागील अनेक दिवसापासून रखडला असून भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी या मार्गाचे लवकरात लवकर रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू करण्याकरिता जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी या रस्त्याची पाहणी केली आहे. यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट, उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर आणि नगरपालिकेचे संबंधित अधिकारी यावेळी उपस्थित होते. आता बातमी आहे पंढरपुरातील शैक्षणिक संस्था चालकाच्या मुजोरगिरीची. पंढरपुरातील कर्मवीर औदुंबररावजी पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक कैलासवासी भास्कर मोहिते यांचा मागील काही दिवसांपूर्वी अपघातामध्ये निधन झाल्याने यांच्या पेन्शनसाठी मात्र लागणाऱ्या कागदपत्र पूर्ततेसाठी संस्था चालकांनी पत्नी आणि मुलाला लाखो रुपयाची मागणी करत असल्याने मुलाने आणि पत्नीने उपोषणाचा इशारा दिलाय.
माझे वडील 3 जानेवारी 2019ला शाळेतून घरी जाताना 6-6:30 वाजता अपघाती मृत्यू झाला. मग आम्ही पहिल्या वेळेस शाळेत गेलो, कर्मवीर औदुंबरराव पाटील विद्यालय पंढरपूर.
कुठल्या शाळेत?
मग त्यांनी आम्हाला सांगितलं अजून काय पेन्सिल पेपर तयार झाले नाहीत, सह्यांना तुम्हाला परत बोलवतो आम्ही, आता काय सर नाहीत. मग दुसऱ्या वेळेस अजून गेलो तरी पण ते म्हणले अजून पण सर आले नाहीत. परत अजून एक 4-5 दिवसांनी आम्ही गेलो तर आम्हाला इन्कम टॅक्सचं पत्र दाखवलं, तर तुम्हाला काय आम्ही 4,56,400 रुपये दंड भरल्याशिवाय पेन्शन पेपर काय तुम्हाला Income tax.
दंड का इन्कम टॅक्स? हा इन्कम टॅक्स होता कोणाचा?
हा इन्कम टॅक्स आहे शाळेच्या नावानं, कर्मवीर औदुंबरराव पाटील विद्यालय ह्या नावानं आलेला आहे.
बर बर
पण हा इन्कम टॅक्स नसून TDS आहे.
बर.
तर ते म्हणते तुम्ही ह्या इन्कम टॅक्स TDS भरल्याशिवाय तुम्हाला आम्ही पेन्शन पेपर काय देणार नाही, तुम्ही कुठेही जावा.
TDSची रक्कम भरायचा जबाबदारी मोहिते सरांवर होती का?
नव्हती.
मग ती तुमच्या मागं कशासाठी लागली? त्याचं कारण काय?
कागद दाखवून आम्हाला ते पैशाची मागणी करत आहेत. आम्ही सांगितलं आमचा त्याच्याशी वैयक्तिक काही संबंध नाही, आम्ही त्यांना एक रुपयाही देणार नाही. आमचे पेन्शन पेपर 28 तारखेपर्यंत तयार करून मिळावेत हीच आमची विनंती.
नाही केल्यास.
नाही केलंच तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय उपोषणाला बसणार आहोत.
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण महाराष्ट्र साजरा करत असून काल पंढरपुरातील कर्नल भोसले चौक तरुण मंडळाच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची प्रमुख उपस्थिती, तर या मिरवणुकीत मोठ्या संख्येने शिवभक्त कार्यकर्ते सहभागी झाले होते. पंढरपूर नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष विशाल मलपे यांचा एक वर्षाचा कार्यकाल संपला असल्याने त्यांनी नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांच्याकडे राजीनामा दिला होता. यासाठी उपनगराध्यक्षपदी निवडणूक 1 मार्च शुक्रवारी होणार असून या पदासाठी नगरसेविका लतिका डोके, अनिल अभंगराव आणि विक्रम शिरसट यांच्या नावाची चर्चा सध्या सुरू असून परिचारकांचे निकटवर्तीय समजले जाणारे आणि अभ्यासू नगरसेवक म्हणून विक्रम शिरसट यांनाच उपनगराध्यक्षपदाची माल गळ्यात पडणार असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. राज्याचे गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता हे काल पंढरपूरमध्ये येऊन श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले असून त्यांचा मंदिर समितीच्या वतीने सत्कारही करण्यात आलाय. या प्रसंगी मंदिर समितीचे सदस्य जळगावकर महाराज, शकुंतला नडगिरे, मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, भाजपचे शहराध्यक्ष संजय वाईकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. भाविकांच्या सोयीसुविधांसाठी मंदिर समितीला सल्ले देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सल्लागार समिती स्थापन केली होती. ही समिती 9 जणांची असून या सल्लागार समितीचा आजपर्यंत भाविकांच्या सेवेसाठी उपयोगच केला जात नसल्याने या समितीमधील महाराज मंडळी राजीनाम्याच्या तयारीत असल्याचे मत व्यक्त केलंय. राज्य शासनाने मराठा आरक्षणासाठी ठराव करून आरक्षणाचा मार्ग मोकळा केला, परंतु आरक्षणासाठी सध्या न्यायालयीन लढाई सुरू असली तरी राज्यातील मराठा समाजाला आरक्षण हे मिळणार असल्याचा आत्मविश्वास राज्याचे गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता हे काल विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात आल्यानंतर पत्रकारांशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.